दोन धर्मांमध्ये शत्रुत्व व तेढ निर्माण होईल अशा प्रकारची ऑडिओ क्लिप तयार केल्याप्रकरणी महाड तालुक्यातील राजेवाडी येथील एका तरुणावर महाड शहर पोलीस ठाण्यात शुक्रवार दिनांक अठ्ठावीस जून रोजी रात्री उशिरा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. विशेष म्हणजे मागील वेळेस याच राजेवाडी गावात झालेल्या गोवंश हत्या प्रकरणातील गुन्ह्यामध्ये देखील या आरोपीचे नाव होते. जवाद हमीद धनसे असे या तरुणाचे नाव असून या तरुणाने एका ऑडिओ क्लिपद्वारे दोन धर्मात शत्रुत्व आणि तेढ निर्माण होईल असा मेसेज व्हायरल केला होता. काही दिवसांपूर्वी महाड तालुक्यातील इसाने कांबळे या गावी गोवंश हत्याकांड झाले होते. यावेळी काही गोरक्षकांना मारहाण तसेच पोलिसांना देखील धक्काबुक्की झाली होती. यानंतर सकल हिंदू समाजाने महाड शहरात मोर्चा काढून या घटनेचा निषेध केला होता. या घटनेनंतरच आता राजेवाडी येथील जवाद धनसे यांनी महाडमधील कोणत्याही मारवाडी व हिंदू समाजाच्या व्यक्तीच्या दुकानातून मुस्लिम समुदायाने सामान खरेदी करू नये असे वक्तव्य करणारी क्लिप व्हायरल केली. या क्लिपमुळे दोन धर्मामध्ये तेढ व शत्रुत्वाची भावना निर्माण होऊ शकते. या पार्श्वभूमीवर महाड शहर पोलीस ठाण्यात या तरुणाविरोधात भारतीय दंडविधान कलम पाचशे पाच दोन नुसार गुन्हा दाखल करण्यात आला असून अधिक तपास सुरू आहे.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.